आज तळेगावमध्ये जमा झालेल्या खानदेशातल्या बंजारा समाजातल्या सगळ्या आया बहिणी आणि भावांनो, ज्यांच्या उपस्थितीत आजचा हा बंजारा समाजाचा अहिंसा मेळावा होतोय, ते सन्माननीय संत आणि समाजामध्ये ज्यांचा उल्लेख आत्ताच इंदलभाऊंनी केला, त्या दगडूजी महाराजांची प्रेरणा घेऊन काम करणारे aanand chaitanya Maharaj जी आणि ज्यांच्या हस्ते या मेळाव्याच्या संबंधातनं आयोजन केलं गेलं आणि ते येणार म्हणून एक मोठा जे स्वप्न पाहिलं होतं इंदल भाऊने आणि त्यांच्या कुटुंबियांनी आणि बंजारा समाजाने, ज्यांनी या तळेगाव तांड्यावर प्रबोधनकार ठाकरेंच्या नावाने आश्रमशाळा दिली आणि ती सुरू राहावी म्हणून सतत आशीर्वाद आणि पाठिंबा दिला, ते महाराष्ट्राचे माजी उद्योगमंत्री, महाराष्ट्रातल्या राजकारणातले ज्येष्ठ नेते सुभाष देसाई साहेब, त्यांच्यासोबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उत्तर महाराष्ट्राचे प्रमुख सावंत साहेब, जिल्ह्याचे सगळे पदाधिकारी, बंजारा समाजातले अनेक ज्येष्ठ मान्यवर, आया बहिणी आणि तरुण युवा मित्रमैत्रिणी. इंदल भाऊ आता जे सांगत होता की बंजारा समाजामध्ये एका घरामध्ये 2, 5, 10 बोकड देवाच्या साठी नवस म्हणून मारले जायचे, मारले जातात आणि तो नवस फेडण्यासाठी ज्या Banjara Samaj अजून विकासाच्या मुख्य प्रवाहात आला नाही, ज्या बंजारा समाजामध्ये शिक्षण नीटपणे पोचलं नाही, आरोग्याच्या सुविधा नीटपणे पोचल्या नाही, रोजगार, नोकरी, धंद्याची व्यवस्था नाही, ज्या बंजारा समाजातल्या लोकांच्या नावाने गाव आणि प्रॉपर्टी, जमीन, शेत अशा पद्धतीच्या प्रॉपर्टी देशभरात तुलनेने फारच कमी आहे, असा भटक्या विमुक्त असणारा Banjara Samaj पिढ्यान पिढ्या, शेकडो पिढ्या देशात सतत भ्रमंती करत आपला पोट भरण्यासाठी उदरनिर्वाह करणारा Banjara Samaj हा विकासाच्या मुख्य प्रवाहात यायला पाहिजे म्हणून ज्या सेवालाल महाराजांच्या प्रेरणेने त्यांनी त्यांच्या काळामध्ये समाजाला शिक्षण, आरोग्य, अंधश्रद्धा, बुवाबाजी याच्यापासून दूर करण्यासाठी, व्यसनापासून दूर राहण्यासाठी प्रेरणा दिली. म्हणून या समाजाचे धुरीण, समाजाचे युगपुरुष म्हणून sevalal maharaj की जय आपण म्हणतो. त्या सेवालाल महाराजांचा विचार वारसा घेऊन पुढे अनेकांनी, त्यामध्ये या ठिकाणी आता जो दगडू महाराजांचा उल्लेख केला, त्या महाराजांपर्यंत अनेकांनी हे काम केलंय आणि तीच विचारधारा आणि तोच विचार वारसा घेऊन महाराष्ट्रामध्ये जी मोठी समाज सुधारकांची परंपरा, जिला 150 वर्षाची परंपरा आपण मानतो, ज्याला आपण फुले शाहू आंबेडकरी विचारधारा म्हणतो, त्या फुले शाहू आंबेडकरी विचारधाराचं जे शेवटच्या टप्प्यातलं रूप आपण जे पाहिलंय, त्यामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असो, गाडगेबाबा तुकडोजी महाराज असो, त्यांच्याच या सगळ्या यादीमध्ये असणारे प्रबोधनकार ठाकरे, त्या प्रबोधनकार ठाकरेंच्या स्पष्ट वक्तेपणामुळे, लिखाणामुळे महाराष्ट्राच्या संयुक्त महाराष्ट्र निर्मितीच्या कामामधलं पण योगदान आणि त्यानंतरच्या काळातलं पिढ्यांना मार्गदर्शन, दिशादिर्दर्शन करण्याचं योगदान मोठ्या प्रमाणात लिखाणातनं त्यांनी केलंय. त्या प्रबोधनकारांच्या नावाने आश्रमशाळा सुरू करावी असं ज्या इंदल चव्हाणला वाटलं, त्या इंदल चव्हाणचा काय विचार वारसा राहिलाय? समाजाकडनं ही परंपरा सेवालाल महाराजांची आणि दगडूजी महाराजांची एका बाजूला मिळाली आणि दुसऱ्या बाजूला त्यांना जे व्यसनापासून दूर राहण्याचा, देवाच्या नावाने पशुबळी देण्याची प्रथा आणि त्यामध्ये गुरफटलेला आपला समाज, म्हणजे ते चक्र, दुष्टचक्र काय आहे? जेव्हा हे 90च्या दशकात याबद्दलचं प्रबोधन चाळीसगाव तालुक्यात सुरू झालं, ते Andhshradha Nirmulan समितीच्या माध्यमातून सुरू झालं. सामंत नावाचे दूध डेअरी चालवणारे चाळीसगाव मधले आपल्याला माहिती आहे, या भागातल्या सगळ्यांना, किंवा महाराष्ट्राला सामंत डेअरी माहिती आहे. साहेब, दादरमध्ये सामंत डेअरी आहे. ते सामंत मूळचे इथले, जे इथल्या सामंत डेअरीमध्ये प्रोडक्शन व्हायचं, दूध संकलन व्हायचं, दुधावर प्रोसेस व्हायची, चक्का, श्रीखंड आणि इतर पदार्थ तिकडे तुमच्या दादरच्या सामंत दुकानामध्ये विक्रीला यायचे. आणि तो जसा चितळेचा ब्रँड आहे, त्या काळात 80च्या दशकामध्ये सामंत ब्रँड होता आणि आपल्याला देसाई साहेबांना हे चांगलं माहिती आहे. आणि अशा सामंतांमधल्या कुटुंबातले एक नागेश सामंत या ठिकाणी या चाळीसगावच्या हिरापूर रोडवर डेअरी चालवायचे, सामंत डेअरी, जे आमच्या अंधश्रद्धा निर्मूलनाच्या कामाचे पाठीराखे राहिले, सहकारी राहिले. रोटरी लाईनच्या कामातनं आणि व्यसनमुक्तीच्या कामातनं ते आमच्याशी जोडले गेले होते. पण जेव्हा महाराष्ट्र या भागात ज्या गावांमधनं दुधाचा पुरवठा मिळतो, त्या बंजारा समाजातले अनेक लोक दूध उत्पादन करायचे. आपल्याकडे असणाऱ्या दूध दुभत्यांच्या गायी आणि म्हशींकडनं मिळालेलं दूध त्या डेअरीमध्ये द्यायला यायचे आणि त्यांच्याशी जेव्हा सामंत बोलायचे की का रे बाबा, तुमचं कसं चालू आहे, त्यावेळेला त्यांच्याकडनं त्यांच्या जीवनातल्या अडचणी, अडथळे आणि गरिबी, आरोग्याचे प्रश्न, शिक्षणाचे प्रश्न, रोजगाराचे प्रश्न हे समजायला लागले. त्यातनं सामंतांना लक्षात आलं की हा समाज एका दुष्ट चक्रामध्ये अडकलेला आहे. श्रद्धेच्या नावाखाली देवाला नवस करण्यासाठी, आणि का नवस करायचा? आमचं बरं व्हावं, आमचा समाज, आमचं कुटुंब सुखी संपन्न व्हावं म्हणून देवाला नवस म्हणून बोकड मारण्याची प्रथा अनेक पिढ्यांमध्ये चालू होती. आणि sevalal maharaj असो किंवा दगडोजी महाराजांनी खरं तर सांगितलं होतं, असं देवाला बोकड देखाचा बळी घेऊन तुम्ही देवाला प्रसन्न करायला गेला तर देव प्रसन्न होणार नाही. देवाला प्रसन्न करायचं, त्याची मनोभावी श्रद्धा जरूर करा, त्याची उपासना करा, त्याच्याबद्दल तुम्हाला काय काय जे करायची भक्ती ती करा, पण कुणाचा तरी बळी घेऊन देवाची.
सोने व्यापारी म्हणून आपल्याला माहिती आहे, ते शाकाहार सदाचाराचा प्रचार करत होते आणि ते प्रचाराच्या यामध्ये त्यांनी या सगळ्या बंजारा समाजातल्या या तरुणांना मदत दिली. अशा ज्या यात्रा उमरी पोहऱ्याची असेल, वडांगळीची असेल, या ठिकाणी गेली 15-20 वर्ष जाऊन प्रबोधन करण्याचे काम आता इंदल चव्हाणांच्या नेतृत्वात बंजारा समाजाचे तरुण करतात आणि त्या त्या भागातले अंधश्रद्धा निर्मूलनाचे कार्यकर्ते त्यांना मदत करतात, पाठिंबा देतात, सहकार्य करतात, त्यांची व्यवस्था करतात, त्यांना कुठं अडचण आली तर त्यांना मदतीला हजर राहतात. अशा पद्धतीने हा कारवा चालू आहे आणि हा कारवा थांबणारा नाही. हे 25 वर्षात संपलं नाही, अजून 25 वर्षात ते लगेच संपणार नाही, कारण 17, 18, 19 राज्यांमध्ये Banjara Samaj पसरलेला आहे. बंजारा समाजाचं वेगळे पण वैशिष्ट्य काय आहे की देश सर्व राज्यांमधल्या बंजारा समाजाची भाषा एकसारखीच आहे, बरोबर आहे ना? ती एक चांगली गोष्ट आहे, एक मोठी ताकद आहे, ज्यामुळे तुम्ही जाऊन देशभरातल्या कुठल्याही राज्यातल्या बंजारा समाजाशी संवाद करू शकता. त्यामुळे बंजारा समाजाशी संवाद केला पाहिजे म्हणून देशभरातल्या बंजारा समाजाला आवाहन करायला आता इंदल भाऊंनी भारत भ्रमणाचं आयोजन करावं. भारतभर यात्रेतल्या पशुहत्याविरोधी नवसासाठी बोकड बळी देण्याच्या प्रथेला प्रबोधन करण्यासाठी, समाजाला संघटित करण्यासाठी पुढाकार घ्यावा, नेतृत्व करावं. आम्ही तर त्यांच्यासोबत राहणारच आहोत, पण त्यासोबत बंजारा समाजातल्या लोकांनी देखील त्याला मदत करावी आणि समाजाच्या बाहेर देसाई साहेबांसारखे, सावंत साहेबांसारखे जे पाठीराखे आहेत त्या लोकांनी देखील या सगळ्याला मदत करावी असं आवाहन. बंजारा समाजाला अजूनही विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी बरंच काही करावं लागणार आहे. महामंडळ स्थापन केल्याने, पैसे बजेटची प्रोव्हिजन केल्याने प्रश्न सुटत नाही. समाजातल्या 2-5% लोकांचं त्याच्यामध्ये भलं होतं. समाजातल्या जास्तीत जास्त लोकांचं भलं जर करायचं असेल, पुढच्या पिढीला याच्यातनं बाहेर काढायचं असेल तर त्यांना याचं प्रबोधन करण्यासाठी, शिक्षण देण्यासाठी, आरोग्य सुविधा देण्यासाठी, कौशल्य विकास करण्यासाठी अशा पद्धतीच्या शिक्षण व्यवस्था आणि प्रबोधन, प्रशिक्षण, कौशल्य विकास याचं करण्याची गरज आहे. आणि ते करण्यासाठी बंजारा समाजातल्या तरुणांचं नेतृत्व आजही इंदलभाऊ करतायत. त्यामुळे इंदलभाऊ आगे बढो, हम तुम्हारे साथ है. त्यामुळे आपण सगळ्यांनी जरा पाठिंबा आणि आशा देणारी घोषणा करूया. इंदलभाऊ आगे बढो. जरा आवाज जोरात येऊ द्या. इंदलभाऊ आगे बढो, इंदलभाऊ आगे बढो, जिंदाबाद.
धन्यवाद साहेब.